पालघर जिल्ह्यात फक्त दोन दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा शिल्लक असल्यानं अनेकांचे जीव धोक्यात आले. त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल रक्तपेढी अध्यक्षांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी.
कोविड रुग्णांवर उपचार करण्यासाठी प्लाझ्मा थेरपीसाठी जे रक्त लागतं त्या त्यासाठी कोविड झालेल्या रुग्णांची आवश्यकता असते आणि त्यांचं जे रक्त असतं ते दिल्यानंतरच त्याच्यावरती ती प्रक्रिया करता येते. परंतु हा जो तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे, कारण लोकांमध्ये जनजागृती नाही. आपल्यासोबत या साथी या बँकेचे चेअरमन आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण त्यांच्याकडे एकही रक्ताची पिशवी नाही प्लाझ्माची. सर, काय सांगाल, त्यासाठी काय केलं पाहिजे नेमकं?
जे डोनर कोविड रुग्ण आजारापासून रिकवर झालेले आहे, मी त्यांना आव्हान हे करतो की आपण पुढे या, का की हे कोविड रुग्णांची आपण मदत तेव्हाच हे करू शकतो जेव्हा तुम्ही प्लाझ्मा दान हे करणार. इतर कोणी हे प्लाझ्मा दान करू शकत नाही. असेच व्यक्ती प्लाझ्मा दान करू शकतात जे कोविड आजारावर ते मात करून अठ्ठावीस दिवसाचा कालावधी संपूर्ण झालेला आहे, ज्यांचे विविध प्रकारची चाचण्या क्लिअर आहे, तेच हे प्लाझ्मा दान करू शकतो. या पुढे या, घाबरू नका. जे कोविड रुग्ण आहे, जे प्लाझ्मा थेरपीची वाट बघताय, त्यांना मदत हे करा. तुमच्या मदतीशिवाय आम्ही त्या गरजू रुग्णांना काही मोलाचा हात लावू शकत नाही. आपण सर्वांना पुनश्च विनंती आहे, या पुढे या, घाबरू नका, प्लाझ्मा दान करा.
सगळ्यांनी पुढे येऊन प्लाझ्मा दान करा, त्याच्यामुळे अनेकांचे जीव वाचणार आहेत. Vijay Desai, news eighteen Lokmat, Nalasopara.
Chandrapur जिल्ह्यात सुद्धा रक्ताचा तुटवडा जाणवतोय. रोज इथल्या जिल्हा रुग्णालयात पन्नास बॉटल रक्ताची गरज.